एक मुद्दा मला सांगायचा आहे की जो प्रामुख्याने आला नाही. साईबाबा संस्थांचे जे कर्मचारी आहे, या ठिकाणी जर कर्मचाऱ्यांच्या वतीने जर कोणी लिहित असेल तर बरेच कर्मचारी मला 2-3 दिवसात मिळाले, भेटले आणि त्यांनी सांगितलं की आमच्या ज्या ड्युट्या आहेत त्या ड्युट्यांच्या मध्ये बदल करण्यात यावा. ते काहीतरी संस्थांनी केलं आहे, परंतु काही कर्मचाऱ्यांना रात्री जी ड्युटी असते ती ड्युटी झाल्यानंतर त्यांना रात्री घरी जावं लागतं. तेव्हा त्या ड्युट्यांमध्ये जसं कर्मचाऱ्यांची इच्छा आहे, कर्मचाऱ्यांचं जे म्हणणं आहे ते ऐकून घ्यावं आणि त्या ड्युट्यांमध्ये बदल करावा. आणि प्रामुख्यानं साईबाबा संस्थांमध्ये कंत्राटी कर्मचारी असू, परमनंट कर्मचारी, कुणालाही Dress Code नाही आहे, कुणालाही ड्रेस नाही, जेणेकरून काय त्याचा फायदा कर्मचारी ज्यांना प्रामाणिकपणे बाबांचं काम करायचं नाही ते कर्मचारी येतात, कुठंतरी त्यांचं थंब देतात आणि दिवसभर ते ड्युटी न करता इतरत्र कुठेही त्यांचं त्यांचं ते काय नशा करायची असेल किंवा त्यांना काय त्यांचे इतर कार्यक्रम करायचे असतील ते करत असतात. त्यामुळे मी साईबाबा संस्थान प्रशासनाला विनंती करेल, या सगळ्यांना Dress Code करा आणि जो ड्युटीमध्ये कसूर करेल त्याला लगेच निलंबित करा अशी विनंती करेल.
धन्यवाद, धन्यवाद तारू भाऊ.